नाही, घोरणं it's natural thing. आपण घोरणं हे खराब आहे असं मी म्हणत नाही, पण जर का घोरणं माझं अतिप्रमाणात असेल आणि त्यामुळं मला माझं तोंड उघडं राहून मी जर का स्लीप ॲपनियाकडे जात असेल तर that will be considered as a dangerous. आणि most of the time snoring leads to that. Snoring हे नॅचरल आहे, स्नोरिंग होऊ शकतं आपल्या ह्याच्यामध्ये. मी जेव्हा घोरताना माझं तोंड जर का उघडं राहिलं तर मग काय होतं की तुम्ही कार्बन डायऑक्साईड जास्त कंझ्युम करायला लागतं. Our body is prepared for oxygen ह्याच्यावरती आणि 2% CO2 असतोच आपल्या ह्याच्यामध्ये, पण स्लीप ॲपनियामध्ये तोंड उघडं राहिल्यामुळे CO2 आपल्या शरीरात जास्त प्रमाणात जायला लागतो आणि त्याचा इनडायरेक्ट इम्पॅक्ट जो आहे तो तुमच्या ब्रेन व्हेसल्स किंवा ब्रेनच्या नर्व्स ह्याच्यावरती त्याचा इम्पॅक्ट व्हायला सुरुवात होती आणि ते मग डेंजरस लेवलला तुम्हाला घेऊन जाऊ शकतं. दुसरं, तुमच्या ह्याच्यामध्ये CO2 जास्त प्रमाणात गेल्यामुळं किंवा हे गेल्यामुळं ज्या लंग्समध्ये जो काही चांगल्या प्रमाणात ऑक्सिजन, त्याचं सॅच्युरेशन कमी व्हायची शक्यता असते. 50 ते 60% लोकांच्यामध्ये स्लीप ॲपनिया हे राहू शकतं किंवा ज्या CO2 level extra ह्याच्यामध्ये वाढतात त्यामुळं जे आपल्याला व्हेंटिलेशन प्रॉपर आत व्हायला पाहिजे, पल्मनरी व्हेंटिलेशन जे व्हायला पाहिजे ते बऱ्याच वेळेला होत नाही आणि त्यामुळं हृदय बंद पडण्याची किंवा हे पडण्याची होऊ शकते. तर ते एकदम डेंजरस लेवलला जाऊ शकतं. तर हा एफेक्ट आपण म्हणू शकतो की स्लीपचा आणि याचा राहू शकतो.